नमस्कार. राजाराम काका रागिणीवरती खूपच चिडलेले असतात. आकाशने तर रागिणीला हकलून दिलेलं असतं, त्यामुळे रागिणीला काय करावं तेच समजत नसतं. रागिणी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला अभिजीत रागिणीला बोलतो, आई तू काळजी करू नकोस, या भूमीने तुला आज हाताला धरून घराबाहेर काढलंय, पण या भूमीचंच नामोनिशान मी या घरातून कायमचं नाहीसं करून टाकेन. उद्याच तिचा जीव घेण्यात येईल. हे ऐकून रागिणी बोलते, अभिजीत खरंच खरंच तू असं काहीतरी करणार आहेस? तेव्हा अभिजीत बोलतो, आई माझा शब्द आहे तुला, ही भूमी उद्या जिवंत राहणार नाही आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन. आई तुझा अपमान ज्या मुलीमुळे झालाय ना त्या मुलीला मी उद्ध्वस्त करेन, त्या मुलीला मुळात जगण्याचा अधिकारच नाही. हे ऐकून रागिणीला खूप बरं वाटलेलं असतं. रागिणी अभिजीतला बोलते, वा अभिजीत वा, मला सुद्धा काही करून त्या भूमीला कायमचं संपवायचं आहे. एवढी वर्ष मी खूप कष्ट घेतली, कशासाठी? ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी, महाजनांच्या प्रॉपर्टीवरती हक्क गाजवण्यासाठी. पण या पोरीने मात्र माझं सगळं काही उद्ध्वस्त केलं, एका झटक्यात माझं आयुष्यच बर्बाद केलं. पण या मुलीला मात्र मला सोडायचं नाही. या मुलीला काही करून मला कायमचं संपवायचं आहे. तेव्हा अभिजीत बोलतो, आई तू काळजीच करू नकोस, या भूमीचा पत्ता कट उद्याच होईल, ही भूमी कायमची उद्या ढगात असेल. हे ऐकून रागिणी बोलते, वाह वाह अभिजीत वाह, तूच आहेस रे माझा मुलगा, तूच शोभतोस माझा मुलगा. हे ऐकून अभिजीतला खूपच आनंद होतो. इकडे राजाराम काका भूमीला म्हणतात, भूमी खरं तर तुझ्या या धीटपणाला माझा सलाम. अगं रागिणीसारख्या बाईची कारस्थानं तू सर्वांसमोर आणलीस, तिचा खरा चेहरा तू सर्वांसमोर आणलास. खरं सांगायचं तर ती बाई आता शांत बसणार नाही, तर ती बाई आता खवळून उठली असेल तुला उद्ध्वस्त करण्यासाठी. तेव्हा लगेच भूमी बोलते, तिला काय करायचंय ते करू देत, पण माझ्या आयुष्याची वाट लावण्याआधी तिच्याच आयुष्याची मी वाट लावली आहे. त्यामुळे काही झालं तरी सुद्धा मी तिला या बाईला जिंकू देणार नाही. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी भूमी कुठेतरी बाहेर चाललेली असते. ती चालत असताना तिचं अजिबात पाठीमागून येणाऱ्या गाड्यांकडे लक्ष नसतं. भरधाव वेगाने पाठीकडून ट्रक येत असतो, तेवढ्यात पारितोष त्या दिशेने जात असतो. पारितोषचं लक्ष त्या भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रककडे जातं आणि पारितोष गाडीतून उतरून मोठ्याने ओरडतो, भूमी, आणि तो जोरात धावत जाऊन भूमीचा जीव वाचवतो. पण पारितोषच्या पायाला मात्र लागलेलं असतं.
पारितोषला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं असतं. त्याच वेळेला आकाश भूमीला बोलतो, भूमी, हे सर्व कसं झालं? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश, खरं तर मी रस्त्याने चालत होती, त्याच वेळेला भरधाव वेगाने येणारा ट्रक माझ्या दिशेने येत होता आणि तेवढ्यात त्याचं लक्ष त्या ट्रककडे गेलं आणि यांनी स्वतःच्या जीवाचा विचार न करता माझा जीव वाचवला. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, भूमी, पण तुमच्या जीवावरती कोणीतरी उठलंय, कारण तो ट्रक ज्या दिशेने येत होता, ज्या भरधाव वेगाने येत होता, ते सगळं बघून मला असंच वाटत होतं की तो तुमचा जीव घेण्याचा प्रयत्न करत होता. हे ऐकून आकाशला खूप मोठा धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय? भूमीचा जीव घेण्याचा प्रयत्न म्हणजे नक्कीच रागिणी पटवर्धन हिनेच हे सर्व घडवून आणलं असेल. त्याच वेळेला लगेच भूमी बोलते, आकाश, आपण घाई करायला नको. आपण जर का घाई केली तर उगाचच त्यांना बोलायला काही ना काहीतरी मुद्दे भेटतील. आपल्याकडे पुरावे आहेत का? मला पूर्णपणे खात्री आहे की हे सर्व त्या रागिणी पटवर्धननेच घडवून आणलंय, पण पुरावे असल्याशिवाय आपण बोलू शकत नाही. तेव्हा आकाश बोलतो, नाही, त्या बाईला मी आता जिवंत सोडणार नाही. नाही ना तिचा नरडेचा जीव घेतला तर नावाचा आकाश महाजन नाही. हे ऐकून चांगलाच धक्का आकाशला बसलेला, भूमीला बसलेला असतो. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश, उगाच घाई करू नकोस. कोणतीच गोष्ट घाई करून होणार नाही. तुला किती वेळा सांगितलं आकाश, शांत राहा. शांत राहूनच आपण सगळ्या गोष्टी नीट हाताळू शकतो. इकडे त्या ट्रक ड्रायव्हरचा फोन अभिजितला आलेला असतो आणि तो अभिजितला बोलतो, सॉरी साहेब, पण काम झालं नाही. त्या बाईला मी उडवणारच होतो, पण तेवढ्यात कोणीतरी मधी आलं आणि त्या बाईचा जीव वाचवला. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, तुम्हाला कसले पैसे देतो मी? काम करण्याचे ना? स्वतःचं काम सुद्धा चोख करता येत नाही का? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, माझी काय चूक त्यात? मी तर माझं काम चोख करत होतोच, पण ती बाई मध्ये आली तर त्याला मी काय करणार? हे ऐकून अभिजित बोलतो, फोन ठेव. तेव्हा मात्र रागिणी बोलते, अभिजित, काय झालं? तेव्हा मात्र अभिजित बोलतो, भूमीचा जीव वाचला, भूमी काही केल्या ढगात गेली नाही. हे ऐकून रागिणीला खूप राग येतो आणि रागिणी अभिजितचा गळाच दाबायला जाते. तेव्हा पौर्णिमा बोलते, आई, काय करताय तुम्ही? सोडा, त्यांचा जीव जाईल ना. तेव्हा रागिणी बोलते, जाऊ दे, त्याचा जीव गेला तरी चालेल, पण तो जे काही वागलाय ना ते चुकीचं वागलाय आणि त्यासाठी मला त्याला शिक्षा द्यायची आहे. आज याचं वागणं मला अजिबात पटलेलं नाही. हा असं कसं काय वागू शकतो?
तेव्हा लगेच अभिजित बोलतो, आई मी तर काम चोख करायला सांगितलं होतं, पण त्यांच्याकडून ते काम झालं नाही, त्याला मी काय करणार? तू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच रागिणी बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? अभिजित, तू फक्त नावाला माझा मुलगा आहेस, पण तुझी कोणतीच कामं चोख नसतात. प्रत्येक वेळेला ती भूमी वाचतेच कशी? तिचं नशीब काय एवढं उज्ज्वल आहे का की ती वाचूच शकते? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, आई तू नको काळजी करूस, या वेळेला स्वतः मी भूमीचा जीव घेईन. तेव्हा पौर्णिमा बोलते, अभिजित तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुम्ही तुमच्या आईसाठी काही करायला तयार होता, पण माझा विचार करा, माझ्या मनाचा विचार करा अभिजित. तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाहीये अभिजित. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, तू जरा गप्प बस, मला तुझा विचार करायचा नाही तर मला आता माझ्या आईच्या स्वाभिमानाचा विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काही करेन. इकडे आकाश पारितोषला म्हणत असतो, पारितोष मी तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही, कारण प्रत्येक वेळेला आमच्या घरावरती संकट येतं आणि प्रत्येक वेळेला तू आमच्या घरावरचं संकट परतवून लावतोस. खरं सांगू का, मित्र तर तू आहेस माझा, पण मैत्री अशी सुद्धा असू शकते याचं एक उत्तम उदाहरण आहेस तू. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, आकाश माझ्या आयुष्यात दुसरं कोण आहे? तुमच्याशिवाय मला दुसऱ्या कोणाचा अधिकार आहे? आकाश तुम्ही माझ्या सोबत आहात, तुम्हीच माझं कुटुंब आहात. मी माझ्या कुटुंबासाठी एवढं नाही करणार तर कोणासाठी करणार? आकाश आजपर्यंत मी शांत राहिलो, आजपर्यंत माझ्या आयुष्याच्या जगण्याला काहीच अर्थ नव्हता, कारण माझ्या आयुष्यात नाही माझे आई वडील, नाही माझी बायको, कोणच नाही, मी एकटाच होतो. पण आज मात्र माझ्या आयुष्यात भूमीसारखी मैत्रीण, तुझ्यासारखा मित्र, आजीसारखी माया करणारी आजी आहे, राजाराम काका आहेत, अथर्व आहे, मानसी आहे. माझं हे सर्व कुटुंब असताना मी एकटा कसा काय? आणि मी माझ्या कुटुंबासाठी नाही करणार तर कोणासाठी करणार? तेव्हा लगेच भूमी बोलते, पारितोष खरंच आजच्या या जगात मैत्री अशी सुद्धा असू शकते हे तुम्ही दाखवून दिलं. पारितोष खरं तर आपली काहीच ओळख नव्हती, आकाशचे मित्र आहात एवढंच मला माहिती होतं, पण कधी माझी सुद्धा तुमच्याजवळ घट्ट मैत्री झाली हे सुद्धा समजलं नाही. पारितोष तुम्ही असेच आमच्यासोबत कायम राहा, आम्ही सुद्धा तुमच्यासोबत असेच कायम आहोत. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, मला आणखीन काय पाहिजे? मला तर माझं कुटुंब मिळालं, मला आणखीन काही नको, माझ्या आयुष्यातल्या सगळ्या इच्छा माझ्या पूर्ण झाल्या. हे ऐकून भूमीला खूपच आनंद झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश आणि भूमी परत एकदा रागिणीला रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.